चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं
ना रे, जरा सुरुवात कर रे तू भावग्या. आम्ही म्हणतो जोरात, तुम्ही तुम्ही आधी अंतरपाट धरा. अरे हे उलट सुलट धरतास रे तुम्ही.
चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं रामो राञ्जन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सहिता कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
कावेरी नर्मदा कावेरी सावधान.
टाकले ह्याचे.
भटजींची आता बिदागी घेण्यास सुरुवात होतली. या ताट मारलेली या भटजींनी.
ये ये ह्या धर, पांडू असा हातात धर. हा बेबी इकडे ये ना.
चला चुरमुरे आहेत.
बस झाली. बेबी ये की ये की.
ते वाटून घ्या तीन तीन पाना.
हा. चला भटजी घ्या, भटजी घ्या, भटजी भरून घ्या बाबा.
दक्षिणा किती या? दक्षिणा किती?
दक्षिणा द्या काय ते आता समजून.
तीन तीन पानं घ्या रे.
तर एकाच तर घ्यावा भटजी.
चला हा बघा पिशवी घेऊन येलो हा भटजी. होय, स्पेशल साठी वेगळी पिशवी आहे आणि चुरमुऱ्यांसाठी वेगळी. ही चुरमुऱ्यांसाठी ना, हा म्हणजे पिशवी भरणार.
हे चुरमुरे.
उद्या सकाळी चाय बरोबर पोहे खाऊचे होत नाश्त्याक. चला आता दुसऱ्या घरात येलो. दुसऱ्या घरात लगीन चालू झाला.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं चिन्तितं बल्लाळो मुरुडं चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरं ओदरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं.
सावधान
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात गरुडा धन्वंतरी चंद्रमा
गावगामरुगासुरे
गजो रंभादिदे वांगणा
मुखो विषो
हरिधनो शंभोमुलं चामुरे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलं.
सावधान. आता फटाके लागणार थोड्याच वेळात. आपण पळाक तयार राहूया आता. चला चला, <laughs> फाव फाव. हा काय चुरमुरे काय वयरत तोंडात सो. हा काय चुरमुरे घेतला? चुरमुरे घेणार आहात? फाव नाही होत कसं फाव नाही होत चुरमुरे. मिक्सिंग नाही, चुरमुरेच चुरमुरे. सुनील काय चुरमुरे होत? मिक्सिंग नाही रे, मिक्सिंग का? होय मिक्सिंग काय. चला चुरमुरे आणि फाव होते बघा. चला अक्षता घेऊया पहिले आणि मग स्टार्ट मारूया. हा आणि गावची लग्न बघण्यासाठी ही बघा ही स्पेशल मुंबईवरून आलेली आहे. तर कसं वाटतंय तुला इथे गावची लग्न बघून तुळशीची? माझ्या इथे पळू नकोस, पळतेस कशाला? सांग ना सरळ माझ्या इथे म्हणून.
मजा येते.
हा पाठी पाठी खंय रावतास तुम्ही? सगळा पुंजावीत येतास की का? शेवटच्या घरात जेवा ना ना. शेव पिट्या शेवटच्या घरात दोघांका जेवा ना ना.
म्हणा तरी रे.
म्हणा रे जरा सुरुवात कर रे तू भावग्या. आम्ही म्हणतो जोरात, तुम्ही तुम्ही आधी अंतरपाट धरा. अरे हे उलट सुलट धरतास रे तुम्ही. अरे तुम्ही हे तुम्ही सरळ धराय, उलट सुलट काय धरता? दक्षिणा देणार नाही, पाकिट भरलेला तर परत देणार ना तुमका. हा जोर धरा. श्री गणनायकम गजमुखम
मोरेश्वरं
सिद्धिदं
लाळ
दृढं विनायकमं चिंतामणि तेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेहरं ओदरं ग्रामो रांजण संस्थितं गणपती कुर्यात्
सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना
गोदावरी नर्मदा
कावेरी
श्री जय उमेंद्र तनया.
सर्वन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती नदी ख्याता गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा
कोण रे? कोण तो? मंगलम शुभमंगल. लाव
मंगलम
काय गो लाव
वाजवा वाजवा.
वाजव रुचे.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया सर्वन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता दया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल
सावधान.
लक्ष्मी
कौस्तुभ पारिजात कसुरा
पारिजात.
धनवंतरी
धन्वंतरी चंद्रमा मनुगासुरेश्वर गजो रंभादिजे वांगना
रंभा सप्तमुखो
हरिधनु शंकोमृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शंको
अजून हरी. मित्रांनो, सगळी वाडीतली तुळशीची लग्न झाली आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या वाडीत ही तुळशीची लाव लग्न लावतात. तर व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.